पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी या लोकसभा मतदारसंघानंतर भाजपसाठी देशातील सर्वात महत्त्वाचा ठरणारा लोकसभा मतदारसंघ कोणता असेल? आम्ही सांगतो, नागपूर लोकसभा मतदारसंघ. का तर एकतर भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय याच मतदारसंघात आहे. शिवाय मोदींनंतर पंतप्रधान पदासाठी भाजपचा चेहरा म्हणून चर्चेत असणारे केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचा हा मतदारसंघ आहे. अजून एक म्हणजे गडकरींनंतर फडणवीस आणि बावनकुळेंचं होम ग्राउंड असल्यामुळं नागपूरची लढत भाजपसाठी प्रतिष्ठेची ठरते. पण भाजप इतकीच ही लढाई काँग्रेससाठी देखील प्रतिष्ठेची ठरते, कारण पारंपरिकरित्या काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून नागपूर ओळखला जात असायचा. मात्र 2014 नंतर नागपूर मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आलाय. पण काँग्रेसही आपल्या बालेकिल्ल्याला विसरलेली नाहीये. थोडक्यात नागपूर आधी काँग्रेसच्या ताब्यात होता, मग भाजपच्या ताब्यात आला. पण आतापर्यंत झालेल्या लोकसभा निवडणुकीत फक्त 2 वेळाच भाजप पक्षाला या मतदारसंघामध्ये यश मिळालं आणि तेही नितीन गडकरी यांच्यामुळे. आता पुन्हा एकदा भाजप ताकद दाखवून देणार आहे असं सांगितलं जात आहे, तर काँग्रेसही नागपूर लोकसभा आपल्या ताब्यात घेणार आहे असा त्यांचा प्रयत्न दिसून येतोय. म्हणूनच नागपूर मतदारसंघात कुणाचा नेमका खासदार होणार आहे, नागपूरची लोकसभा निवडणूक नक्की कशी होणार आहे, हे सर्व जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुमचं LagavBatti या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. नागपूरचा राजकीय इतिहास पाहिल्यास नागपूर आणि काँग्रेस हे समीकरण पाहता नागपूरला काँग्रेस नगर असं म्हटलं जायचं. स्वातंत्र्यपूर्व काँग्रेसचे दोन्ही अधिवेशनं नागपूरमध्येच झालेली. स्वातंत्र्यानंतरचं काँग्रेसचं तिसरं अधिवेशन 1959 मध्ये नागपूरमध्येच झालं आणि याच तिसऱ्या अधिवेशनामध्ये इंदिरा गांधींची काँग्रेसच्या अध्यक्षपदी एकमताने निवड झाली होती. खऱ्या अर्थाने काँग्रेसमधील गांधी युगाचा नागपूरमधूनच प्रारंभ झाला होता. नागपूरमध्ये काँग्रेसच्या नावावर कुणालाही उभं केलं तरी ते निवडून येत होते. त्यामुळे मूळचे जम्मू काश्मीरचे असलेले गुलाम नबी आझाद विदर्भातील वाशिममधून जिंकून आलेले, तर देशाचे पंतप्रधान राहिलेले आंध्रचे PV Narasimha Rao हे रामटेक लोकसभा मतदारसंघातून 1984 आणि 1989 असे 2 वेळा खासदार म्हणून निवडून आले होते. 1957 ते 2009 या लोकसभा निवडणुकांची आकडेवारी जर पाहिली तर यामध्ये 1971, 1980, 1996 चा अपवाद सोडला तर इथे काँग्रेसचाच खासदार निवडून आलाय. पण काँग्रेसकडे वर्षानुवर्ष असलेली नागपूर लोकसभेची जागा 2014 मध्ये नितीन गडकरींनी भाजपकडे खेचून आणली. 2019 मध्ये देखील ते दुसऱ्यांदा निवडून आले आणि सलग मिळालेला विजय, भाजपचा विस्तार यामुळे नागपूर हा भाजपचा बालेकिल्ला बनला. याला नागपुरात असलेल्या संघाचा बेसही महत्वाचा ठरलाय. नागपुरात संघाचं मुख्यालय असल्यामुळे भाजपला तिथं सत्ता निर्माण करणं हे संघाच्या प्रतिष्ठेचा विषय आणि त्यामुळे येऊ घातलेल्या निवडणुकीतही भाजपचा खासदार निवडून आणण्यामागे ताकद लावली जाईल हे मात्र नक्की. पण आधी आपल्याला मागच्या दोन निवडणुकांच्या निकालाची आकडेवारी पाहायला हवी. 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून नितीन गडकरी आणि काँग्रेसकडून Nana Patole हे दोन्ही उमेदवार आमने सामने होते. गडकरींनी 6,60,221 मतं मिळवत विजय मिळवला होता, तर Nana Patole 4,44,212 मतांसह दुसऱ्या क्रमांकावरती होते. तर 2019च्या निवडणुकीत पुन्हा भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत होती. फरक फक्त इतकाच होता की यावेळी गडकरींच्या विरोधात काँग्रेसचे विलास मुत्तेमवार हे उमेदवार होते. यात गडकरींनी 5,87,767 मतं मिळवत पुन्हा लोकसभा गाठली, तर मुत्तेमवार यांना 3,02,939 मतं मिळालेली. मात्र 2014च्या तुलनेत नितीन गडकरींचं मताधिक्य काहीसं घटलं होतं. ही आकडेवारी तर आपण पाहिली आहे, पण या आकडेवारीवरती प्रभाव पाडणाऱ्या इथल्या मतदारसंघातील पक्षीय बलाबल नेमकं कसं आहे हेही पाहूयात. तर शहरी भागातील 6 विधानसभा मतदारसंघ मिळून नागपूर लोकसभा मतदारसंघ तयार होतो. या दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ आहे जिथे देवेंद्र फडणवीस आमदार आहेत. नागपूर दक्षिणमध्ये मोहन माटे, नागपूर पूर्वमध्ये कृष्णा खोपडे, नागपूर मध्यमध्ये विकास कुंभारे अशा 4 जागा भाजपकडे आहेत. नागपूर पश्चिम आणि नागपूर उत्तर या 2 मतदारसंघामध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे आमदार निवडून आले होते. आता मुख्य मुद्दा म्हणजे 2024 ची लढत नेमकी कशी असणार आहे, इथून कोण इच्छुक आहेत आणि कोणत्या पक्षातून कुणाला उमेदवारी मिळू शकते हे पाहूयात. भाजपकडून पुन्हा विद्यमान खासदार नितीन गडकरी यांनाच उमेदवार केलं जाईल. त्यांनाच पुन्हा एकदा लोकसभेवरती उभं राहण्यासाठी पक्ष नेतृत्व आदेश वजा विनंती करू शकतं. समजा इथून गडकरी पुन्हा एकदा उमेदवार म्हणून उभे राहिले तर नक्कीच काँग्रेसला ही लढत सोपी राहणार नाही, कारण पक्ष आणि विचारधारेच्या पलीकडे जाऊन गडकरींनी नागपुरात केलेलं बेरजेचं राजकारण आणि त्या बेरजेच्या राजकारणामुळे निवडणुकीत त्यांना सर्व स्तरातून मिळणारी मदत यावरून त्यांचे जिंकून येण्याचे चान्सेस जास्त आहेत असा अंदाज वर्तवला जात आहे. महायुतीमध्ये ही जागा क्लिअर कट भाजपकडे असल्यामुळे बाकी शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या जागेवरती दावा करणार नसल्याचं सांगण्यात येत आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात कोण हा महाविकास आघाडीसाठी सर्वात मोठा प्रश्न आहे, कारण आघाडीकडे तसा उमेदवारच नसल्याचं चित्र आहे. काँग्रेसकडे असणाऱ्या नेत्यांच्या लिस्टमध्ये Nitin Raut, Nana Patole यांची नावं घेता येतील, पण हे नेते गडकरींविरुद्ध निवडणूक लढवण्यासाठी तयार नसल्याचं सांगितलं जात आहे. पण तरीही काँग्रेस 2014 मध्ये गडकरींना आव्हान देणाऱ्या पटोलेंनाच मैदानात उतरवेल असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. या व्यतिरिक्त जी नावं चर्चेत आहेत त्यात नागपूर पदवीधर मतदारसंघातून प्रतिनिधित्व करणारे अभिजित वंजारी, माजी खासदार विलास मुत्तेमवार यांचे पुत्र विशाल मुत्तेमवार, प्रफुल्ल गुडदे यांचं नाव दिसतंय. बाकी काँग्रेसचे विलास मुत्तेमवार नागपूर लोकसभा मतदारसंघातून सलग 4 वेळा निवडून आले. त्यांच्या राजकीय पार्श्वभूमी संघटनांच्या भरोशावरती काँग्रेस विशाल मुत्तेमवार यांना उमेदवार बनवेल असे एक सांगितलं जात आहे. नागपुरात सर्वच निवडणुकांमध्ये कायमच भाजप विरुद्ध काँग्रेस अशी दुहेरी लढत होत आली आहे. बाकी नागपूरच्या राजकारणात शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष तितकेसे ताकदवान नाहीयेत. जे काही अस्तित्व होतं त्या दोन्ही पक्षात फूट पडल्यानंतर तेही अस्तित्व दिसून येत नाही. महाविकास आघाडी सोडता नागपूर लोकसभा मतदारसंघात बसपाची उमेदवारी कुणाला मिळते यावरही बरीच गणितं अवलंबून आहेत, कारण नागपूर लोकसभा मतदारसंघात बसपाचं एक कॅडर बेस मतदान आहे आणि याच मतांच्या भरोशावरती गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत बसपाचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावरती होता. आता पक्षीय बलाबल आणि इच्छुक उमेदवारांच्या पलीकडे जाऊन नागपूर लोकसभा मतदारसंघामधली जातीय समीकरणं देखील पाहणं महत्त्वाचं ठरतं. नागपूर लोकसभा मतदारसंघात दलित, मुस्लिम, तेली, कुणबी आणि हलबा या जातींचं प्राबल्य आहे. यात मुस्लिम, दलित आणि काही प्रमाणात कुणबी हे पारंपरिकरित्या काँग्रेसचे मतदार आहेत. इथं मराठा समाज तुलनेने कमी असल्या कारणाने इथं मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रभावी ठरणार नाही असं जाणकारांचं म्हणणं आहे. पण ओबीसी आरक्षण आणि जाती जनगणनेची मागणी इथं प्रभावी ठरते, कारण मागील काळात इथे आंदोलनं झाल्याचंही पाहायला मिळालं होतं आणि भाजपमधील ओबीसी नेतृत्वाचा या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग असल्यामुळे या आंदोलनांमुळे भाजपला फार नुकसान होण्याची शक्यता तशी कमीच दिसते. बाकी राम मंदिर उभारणीचा मुद्दा आणि संघाचं स्थानिक संघटन या जोरावरती भाजप गडकरी, फडणवीस, बावनकुळे या नेत्यांच्या होम ग्राउंडवर आपलं मताधिक्य वाढवण्यावरती भर देईल. थोडक्यात नागपूर हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय असलेला आणि केंद्रातील दिग्गज मंत्री नितीन गडकरींचा मतदारसंघ आहे आणि त्यामुळेच या मतदारसंघाकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. पण या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? नागपूरचा बालेकिल्ला भाजप पुन्हा राखणार की काँग्रेस आपला परंपरागत मतदारसंघ पुन्हा ताब्यात घेणार? तुमची मतं, तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमचं नवं कोरं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.